नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. सिद्धार्थ गोरख दाभाडे तळेगाव दाभाडे नगर परिषद निवडणुकीत नगरसेवक पदाचे प्रभाग क्रमांक तीन ब चे राष्ट्रवादी पक्ष अजित पवार गटाचे अधिकृत उमेदवार असून आमदार सुनील शेळके यांच्या पाठिंब्याने निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. प्रभागात त्यांच्या प्रचाराचा झंझावात सुरू आहे. याच प्रभागात दोन हजार सोळाच्या नगर परिषद निवडणुकावेळी तसेच दोन हजार एकोणीस व दोन हजार चोवीसच्या आमदारकीवेळी सिद्धार्थ दाभाडे यांनी विजयी उमेदवारांचे काम केले आहे. त्यामुळे त्यांचा या प्रभागात जनसंपर्क दांडगा आहे. प्रभागातील प्रत्येक कुटुंबाशी त्यांचे घनिष्ठ संबंध आहेत. प्रत्येकाला ते वैयक्तिकरित्या ओळखतात. तसेच या प्रभागातील जनतेच्या प्रश्नांची त्यांना जाण आहे. गेली अनेक वर्ष आमदार सुनील शेळके यांच्या माध्यमातून सिद्धार्थ दाभाडे यांनी या प्रभागातील जनतेच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न केले आहेत व इथून पुढच्या काळात या प्रभागातील प्रत्येक समस्या सोडवण्यासाठी मी कटिबद्ध असेन असा विश्वास सिद्धार्थ दाभाडे यांनी व्यक्त केला. तर मावळचे आमदार सुनील शेळके यांनी आपल्या प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी रात्रंदिवस तळमळीने कार्य करणाऱ्या सिद्धार्थ दाभाडे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, त्यांच्या माध्यमातून तुमच्या सर्व अडीअडचणी सोडवल्या जातील असे आवाहन केले. सिद्धार्थ दाभाडे यांची प्रभागातून प्रचार दौरा सुरू आहे. या दौऱ्यास मावळचे आमदार सुनील शेळके, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष गणेश खांडगे, सहकार महर्षी माऊली दाभाडे, नवनिर्वाचित नगरसेवक गणेश काकडे तसेच महायुतीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार संतोष दाभाडे पाटील यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व मतदार बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.